तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर हे आयोजन जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक कन्या शाळेमध्ये करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना मंत्रिपदाचं कार्यभार देऊन त्यांच्याकडून योग्य पद्धतीने शाळा व्यवस्थापनेचा कारभार चालवण्याचा उपक्रम या शाळेच्या माध्यमातून सुरू करण्यात आला. यावेळी पोषण आहार मंत्री, शिक्षण मंत्री तसेच आरोग्य मंत्री व विविध मंत्रिपदाचं वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आलं. तर त्या माध्यमातून व्यवस्था व सुव्यवस्था कशी राखायची याबद्दल माहिती या विद्यार्थ्यांनी न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्रशी बोलताना दिली आहे.
नमस्कार, माझे नाव तृप्ती विनोद नागदिवे. मी पोषण आहार राज्यमंत्री आहे. मी मी बघते की रांगेत रांगेत बसले आहे की नाही आणि मुलींना स्वच्छ हात धुवायला लावते, त्यांना पारीवर बसवते आणि त्यांना म्हणते की खिचडी थोडी थोडी घ्या, उष्ट टाकू नये आणि फेकू नये. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव विधी नंदभाऊ मातबरे. मी आता पहिली पहिलीतील शिकत आहे. मा मी स्वच्छता मॉनिटर. मी कोणाला कचरा करू देत नाही आणि मी पण करत नाही आणि दुसऱ्याला पण करू देत नाही आणि मी घरी पण करत नाही. धन्यवाद.
माझा नमस्कार, माझे नाव श्रेया जगदीश प्रांजळे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आहे. मी आमच्या शाळेतील कन्या बचत बँक याची लेखापाल आहे. आम्ही आमच्या शाळेत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा सुंदर शाळा हा उपक्रम राबवला आणि नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आम्ही आमच्या आमच्या शाळेत आमच्या शाळेत मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन केलं. आमच्या शाळेत आम्ही परसबाग तयार तयार केली आणि आम्ही त्या परसबागेत परसबागेमध्ये संभार संभार पुदिना, अमृतवाटिका सुद्धा तयार केली. आम्ही रोज संभाराला, पालकेला, परसबागेला पाणी देत असतो आणि आम्ही आमच्या शाळेच्या भिंतीवर रंगरंगोटी सुद्धा केली, वर्ग सजावट केली. हे सगळं कार्य आम्ही आमच्या शिक्षकाच्या मार्गदर्शनाने केले.
नमस्कार, मी अमृता थोरात, वर्ग सातवीतील विद्यार्थिनी आहे. तर मी आमच्या शाळेची स्वच्छता मंत्री आहे. तर मी माझे कर्तव्य आहे की मी पहिले कोणी कचरा केला असेल तर पहिले मी आमच्या शाळेतील स्वच्छता मॉनिटरला सांगते आणि ते मग त्याला कचरा करा कचरा केला त्याने त्याला सांगते की बा कचरा करू नको, हा उचल आणि डस्टबिनमध्ये टाक. एवढे माझे कर्तव्य आहे आणि कोणी गावातही करत असेल तरी मी त्याला रोखते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव माझं नाव अक्षरा सुनील घोरमाडे. मी इयत्ता पहिली शिकते. मा मी वर्गातली आरोग्यमंत्री आहे. मा एखादी जर पोरगी पडली, तिला मी उचलून बँडेज डेटॉल लावून देते आणि बँडेज पट्टी लावून देते.
नमस्कार, माझं नाव पूर्वी देवालंकार तोरे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम आम्ही आमच्या शाळेत राबवलेला आहे. तर सर्व वर्गाची आम्ही रंगोरंगोटी साजरी के साजरी करतो. आमच्या शिक्षक आमचे आमच्या शिक्षक लोकांनी आम्हाला थोडं मार्गदर्शन क केलं आणि आमच्या शाळेत पूर्ण स्वच्छ शाळा करतो आणि पूर्ण शाळेची स्वच्छ कर शा स्वच्छ सुंदर शाळा करतो. आणि आम्ही परसबाग केली, त्यामध्ये पालक, सबार, मेथी, पुदिना हे आम्ही लावलं आणि त्याला रोज पाणी टाकते.
मी देवानंद मारुती कातोरे, जिल्हा परिषद कन्या शाळा तळेगाव ठाकूर समिती शि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष. तसेच आमच्या शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकांनी घेतलेली मेहनत, तसेच पालकवर्ग, सरपंच मॅडम, तसेच आमच्या गावच्या सभापती मॅडम यांचे वारंवार सहकार्य लाभल्यामुळे आमची शाळा सुंदर झाली. शाळा सुंदर झाल्याने विद्यार्थी आनंदी खुश असून शाळेतील तयारी जे जे काही उपक्रम ला राबविले होते त्यामध्ये शाळेतील तयारी करण्यात आली. त्यामध्ये परसबाग, गांडूळ खत, कंपोस्ट खत असे प्रकल्प करण्यात आले. आणि विशेष म्हणजे शाळेची जे गुणवत्ता सर्वात चांगली असल्याने पालकवर्ग आनंदी आणि खुश आहे.